You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नारीशक्ती वंदन यात्रेचे नायगाव शहरात मोठे आयोजन. नांदेड जिल्ह्यातील नायगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने नारीशक्ती वंदन यात्रेचे आयोजन जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ पूनमताई राजेशजी पवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. दरम्यान महिला सशक्तीकरण करण्यासाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी आलेल्या योजना व महिला सक्षमीकरणाचे काम मोठ्या जोमामध्ये केले असून त्यामुळे देशातील महिला हे केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेऊन जीवनमान उंचावत आहे. श्री नरेंद्र मोदी यांनी नारी शक्ती वंदन कार्यक्रमाला थेट प्रक्षेपण करून नायगाव मतदारसंघातील नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातील महिला या एकत्र जमून श्री नरेंद्र मोदी यांचे लाईव्ह प्रक्षेपणाचे श्रवण केले आहे. देशातील महिलांसाठी केलेले काम सन 2014 ते 2019 पासून महिला, गोरगरीब व सामान्य जनताकरिता राबवलेल्या योजना व त्यांच्यासाठी केंद्र सरकारने केलेले काम यांचे श्री नरेंद्र मोदी यांनी थेट प्रक्षेपणातून देशातील महिलांसाठी केलेले काम सन 2014 ते 2019 पासून महिला, गोरगरीब व सामान्य जनताकरिता राबवलेल्या योजना व त्यांच्यासाठी केंद्र सरकारने केलेले काम यांची श्री नरेंद्र मोदी यांनी थेट प्रक्षेपणातून देशातील महिला यांना संबोधित केले आहे. महिला ही देशाच्या विकासासाठी अविभाज्य भाग असून देशाच्या विकासात महिलांचे मोठे योगदान असल्याचे देखील श्री नरेंद्र मोदी यांनी संबोधित केले आहे. श्री नरेंद्र मोदी यांनी देशातील महिलेला मान सन्मान देऊन देशातील महिलेला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम आणि देशातील महिलांसाठी आलेल्या योजना व उपक्रम यातून महिला देशाच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असतात. हे भारतीय जनता पार्टीच्या महिलांसाठी असलेली आदरांची भूमिका घेत भारतीय जनता पार्टीच्या देशांमध्ये विकासाचा अजेंडा राबविलेला आहे. म्हणूनच गेल्या 10 वर्षांमध्ये केलेल्या कामाचा लेखा जोखा जनतेपुढे ठेवून आगामी लोकसभा व विधानसभासाठी भारतीय जनता पार्टीने कामाला सुरुवात केल्याचे देखील सांगण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टीने देशामध्ये विकासाचा अजेंडा घेऊन काम करत राहिलेले आहे आणि पुढे पण काम करतच राहणार. यामुळे 2024च्या निवडणुकीमध्ये अबकी बार 400च्या पार अशा घोषणा देऊन नारी शक्ती वंदन यात्रा शहरामध्ये नायगाव मुख्य चौकापासून ते बोमनाळे यांच्या मिलपर्यंत काढण्यात आली आहे. या कार्यक्रमादरम्यान भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्षा तथा जिल्हा परिषद सदस्य सौ पूनमताई राजेशजी पवार, सौ वडजे मॅडम व भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा कार्यकर्त्या व नायगाव, उमरी, धर्माबाद येथील महिला कार्यकर्त्या आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा चिटणीस श्री बाबासाहेब पाटील हंबर्डे, तालुका कार्यकर्ते श्री भगवान पाटील ढगे कोठाळेकर व अन्य भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील असल्याचे दिसून आले आहे.
दिनांक 4, 5, 6 या तिन्ही दिवशी नारी शक्ती वंदन या अभियानांतर्गत जिल्हास्तरीय, विधानसभास्तरीय आणि मंडळस्तरीय हे असे कार्यक्रम राबवले गेले. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा मंडळनिहाय कार्यक्रम होता, तरी या ठिकाणी धर्माबाद तालुक्यातील, नायगाव तालुक्यातील आणि उमरी तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज पश्चिम बंगालमधून आपल्या देशाचे लाडके यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशभरातील सर्व महिलांना एकत्रितरित्या त्या ठिकाणी संबोधन त्यांनी केलं आणि या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ या ठिकाणी घेतला. आपल्या देशाचे लाडके व यशस्वी पंतप्रधान यांनी आपल्या मागील 10 वर्षाच्या कार्यकाळात महिलांना केंद्रस्थानी मानून अनेक योजना त्या ठिकाणी आणल्या, राबवल्या आणि ह्या योजनांचा लाभ हा मर्यादित क्षेत्रापुरता नसून हा संपूर्ण देशाला त्याचा लाभ झालेला आहे. या जर योजनांची आपण उजळणी या ठिकाणी केली तर वेळ अपुरा पडेल. तर या पद्धतीने नारीचं सशक्तीकरण असेल त्या भर त्या ठिकाणी मोदी साहेबांना दिलेला आहे आणि त्या अनुषंगानेच आजचा हा कार्यक्रम. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आज आम्हा महिलांना इथे आदरणीय लाडके पंतप्रधान यांच्याशी संवाद साधणे म्हणजे त्यांनी जे थेट प्रक्षेपण आमच्यासोबत केलेलं आहे, त्यांनी आम्हाला जे संबोधन केलेलं आहे, आम्ही सर्व खूप आनंदाने इथे ऐकत होतो. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज 2014पासून जे स्वातंत्र्य झाल्यानंतर, देश स्वातंत्र्य झाल्यानंतर जे महिलांना मान सन्मान नाही मिळाला होता, तो ह्या 10 वर्षामध्ये आम्हाला म्हणजे ज्या अशिक्षित किंवा ज्या कमी शिकलेल्या किंवा ज्या ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य महिलांना जो मान सन्मान मिळाला तो आजपर्यंत मिळालेला नव्हता आणि ह्या गोष्टीचा खूप आनंद वाटतो. आणि तेच आपल्या लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी ज्या महिलांसाठी योजना राबवल्या त्या योजनाबद्दल बचत गटाच्या माध्यमातून म्हणा किंवा शौचालय म्हणा किंवा आणखी कुठल्या अशा प्रकारच्या मातृत्व योजना म्हणा, अशा खूप साऱ्या खूप प्रगतशील योजना ह्या आमच्यासाठी राबवल्या आणि त्याबद्दल आम्हाला खूप मोदी साहेबांना धन्यवाद धन्यवाद असं म्हणावंसं वाटतं. Thank you.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.